नमस्कार मंडळी, शीतल मोहिते व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? अगदी आनंदात ना? तर असंच नेहमी आनंदित राहा. तर चला, आज आहे संडे, त्यामुळं आज मी नाश्त्याचा बेत केलेला आहे आणि तो काय आहे ते तुम्ही पाहत आहातच. तर आज बनवणार आहे मी dosa बनवणार आहे. तर चला सर्वजण आपण त्या डोस्याचा आनंद घेऊया. तर चला एक एक करून सर्व पदार्थ आपण आता पाहणार आहोत.
तर आज मी बनवलेले आहे सांबार बनवलेला आहे बघा हे. आणि याला काय झालं, अचानकच माझं हे करायचं ठरल्यामुळं माझ्याकडे नव्हती शेवग्याची शेंग. मग मी काय करते, दरवर्षी शेवग्याच्या शेंगा काय करते वाळवते आणि ते वाळवून असे डब्यामध्ये भरून ठेवते. मग त्यावेळेला ही शेंग मी काय केली, ही हे बघा, त्यामुळे ते यात पण याचा जो वास असतो ना, ह्याचा जो वास असतो तो वास महत्त्वाचा असतो. मग ह्या आपल्या सांबारामध्ये ह्याचा वास मिक्स झाला की खूप छान लागतं सांबार. तर मी त्याचं आज असंच केलं की वरती उन्हात मी घातलेलं होतं शेंगा, कारण गावाकडून भरपूर आणलेल्या होत्या. मग त्याला जास्त दिवस राहत नसले लगेच सुकून जातात, वाळतात. त्यामुळं मग मी डायरेक्ट उन्हामध्ये त्या वाळवल्या आणि त्याचा उपयोग आज मी ह्यामध्ये केलेला आहे. ह्याचा गर नसला तर ह्याचा स्वाद जो आहे, त्याचा जो वास आहे तो ह्या पूर्ण आपल्या ह्या सांबारामध्ये उतरतो आहे. मग आता मला करायची होती खोबऱ्याची चटणी. मग ती खोबऱ्याला हा नारळ मी वाढवलेला. मग नारळ हा जरासा वेडावाकडा मुलांच्या हातून फुटला आहे, पण तो असा काळा निघाला आहे तो. आणि इथं एक मी म्हणजे हे निघण्यासाठी अलगद व्यवस्थित निघण्यासाठी ह्याला मी थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ह्याचं पण मी करणार आहे खोबऱ्याची चटणी. तर चला आता बघूया काय काय होते. तर हे बघा, आपलं छानपैकी खोबरं आपलं निघलेलं आहे, काहीसुद्धा त्रास झालेला नाही काढताना. ठीक आहे, तर चला आता याची आपण आता चटणी करून घेऊया. हे झालेलं आहे आपलं आता बारीक खोबरं आपलं हे झालेलं आहे. आता ह्याला वरून फोडणी द्यायची. तर आता ह्या चटणीला आपण वरून फोडणी दिलेली आहे. हे बघा, मोहरी, कढीपत्ता, हे सगळं मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे यात आणि मिरची पण ह्यात घातलेली आहे. त्यामुळं मस्तपैकी हे आता झालेलं आहे आपली चटणी तयार. तर आता खाण्यासाठी सगळं तयार आहे. ट्राय लाईक करून बघितलं, अच्छाला छान होते म्हटलं, मग जरा मन आनंदी झालं.
आंबोळी करताना त्या जर कड्या अशा जर आपोआप उलटायला लागले की खूप आनंद वाटतो. एखाद्या कसं झालं आहे, <laughs> मी माझा एका हातात मोबाईल आहे आणि एका हातात मी बनवायला लागले. हे बघा किती छान जाळीदार झालं. मी जरा पलटून दाखवते, बघा किती नाजूक झालं आहे का. तर मस्तपैकी आता झालेलं आहे. आता याच्यावरती मी तूप घालते. कसं तूप माझं फ्रीजमध्ये होतं त्यामुळं याच्यावर असंच घालते, विरघळते ते उष्णतेमुळे. आणि कसं ह्याला तेल लावायचं नसते जास्त, त्यामुळं तेल पण लावू शकत नाही आपण. तर आपले झालेले आहे आंबोळी तयार. हे काय, तर हे आता आंबोळी आता सगळ्यांना आता द्यायची. तर आता फायनली आपलं nasta आपला तयार झालेला आहे. हे बघा आता तुम्ही पाहू शकता, ही खोबऱ्याची चटणी, ही आपली आपण सांबार केलेलं होतं ते, ही आहे बटाट्याची भाजी आणि ही आपले आंबोळी म्हणा किंवा त्याला dosa म्हणा, काय बघा तुम्ही म्हणताय त्याला. पण अशा प्रकारे आपलं जेवण तयार झालेलं आहे. म्हणजे आता हे जेवणच म्हणून आम्ही जेवायला लागलो, कारण nasta सकाळी मी केलेला होता, पण सगळ्यांनी अगदी पोट भरून खाल्लेला आहे. आणि मी हा व्हिडिओ बनवायचा म्हणून मी शेवटी हे केलेला आहे माझ्यासाठी. तर छानपैकी सगळे मस्त जेवलेले आहेत आणि मला त्याचा <laughs> रिपोर्ट पण चांगला दिलेला आहे, रिझल्ट त्यांनी. तर चला बघूया, मी बघते आधी खाऊन कसं लागते ते. अगोदर मला भाजीसोबत खायचं आहे, कसं लागते ते. खूप छान झालेले आहे. नंतर या सर्वजण जेवायला आता मी एक एक करून सगळं आता एवढं फस्त करणार आहे. तर ओके बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Okay, thank you.